नमस्कार, मी विष्णू आणि आपण पाहतायत LetsUpp Marathi. सध्या मी काश्मीरची राजधानी श्रीनगरमध्ये आहे आणि हे जे पुढचं दृश्य पाहताय, पुढचा रोड पाहताय, हा रोड काश्मीरमधील आहे आणि या रस्त्यावर मोठी वर्दळ असते. मात्र सध्याची जी परिस्थिती आपण पाहिली तर श्रीनगरचा हा रोज वर्दळीचा असणारा रस्ता आपल्याला फार सुना सुना, क्वचितच एखादं वाहन आपल्याला येता जाता करताना दिसतंय. सायंकाळची वेळ असल्यामुळे सध्या आपल्याला या रस्त्यावरून काही वाहनं पाहायला मिळतात. मात्र जेव्हा आम्ही दुपारी या ठिकाणी आलो त्यावेळी या रस्त्यावर कुठलेही वाहनं दिसत नव्हते. बऱ्यापैकी दुकानं सुरू दिसत आहेत, मात्र बरेच दुकानं जे आहेत ते दुकानं बंद पाहायला मिळत आहेत. श्रीनगरच्या चौका चौकामध्ये आर्मीचे कमांडो, आर्मीचे जवान, जम्मू काश्मीर पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत. काल जर आपण पाहिलं तर दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिन्ही दलाचे प्रमुख, सी डी एस आणि सुरक्षा सल्लागार अजित डोभाल आणि त्यांच्या कॅबिनेटमध्ये जे काही मंत्री होते त्यांच्यासोबत एक महत्त्वाची बैठक केली आणि असं बोललं गेलं की आर्मीला पूर्ण सूट देण्यात आलेली आहे. आपण पाहताय जम्मू काश्मीर पोलीस आलेल्या प्रत्येक वाहनाला थांबवून त्याची चौकशी करतात आणि चौकशी केल्यानंतरच वाहनाला पुढं जाऊ दिले जात आहेत. प्रत्येक ठिकाणी बॅरिकेड लावलेले आहेत आणि सगळ्या गाड्याची तपासणी करून गाड्या पुढे जात आहेत. काल जी मीटिंग झाली दिल्लीमध्ये त्यामध्ये आर्मीला पूर्ण सूट दिली आणि युद्ध होतं की काय अशी परिस्थिती सध्या भारतभर आणि जगभरामध्ये चर्चिली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदी काल असं म्हणालेत की आर्मीच्या स्टाईलने कुठे, कधी आणि कशा पद्धतीने दहशतवाद्यांना उत्तर द्यायचं ते आर्मीवर त्यांनी आता सोपवलेलं आहे. अशा सिरियस चॅनल असतील, न्यूज चॅनल असतील, वृत्तपत्र असतील, ज्या वृत्तपत्राने गांभीर्याने आपण घ्यायला पाहिजेत असे, या सगळ्यांमध्ये ही बातमी छापून आलेली आहे. आणि त्यानंतर जम्मू काश्मीरची राजधानी, माफ करा, आता काश्मीरची राजधानी असलेली श्रीनगरमध्ये आपण हे दृश्य पाहतोय तर आर्मीचे हे ट्रक आपल्याला पाहायला भेटतील. याआधीही इथे जवानांची कुमक नव्हती असं काही नाही, मात्र आता जे काही बावीस तारखेला दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये हमला केला त्यानंतर ही परिस्थिती फार बदलली आणि झपाट्याने बदलते बदलते असे स्थानिक इथले सांगतात. आता जे माझ्या चालक आहेत गाडीचे ते सुद्धा काही गोष्टीची आम्हाला माहिती देतात, सांगतात की असं श्रीनगर कधी नव्हतं, मात्र आता बावीस तारखेला जो हल्ला झाला त्याच्यानंतर हे सगळं बदलून गेलेलं आहे आणि सगळीकडे तणावाचं वातावरण आहे. आम्हालाही या गोष्टीचं दुःख झालंय. या ठिकाणी पर्यटकावर हल्ला केला त्यानंतर आम्ही काश्मीरी सर्व दुःखी आहोत. आमचं तर जे काही याच्यावर पोट होतं ते सगळं संपून गेलंय. एप्रिल आणि मे या दोन महिन्यामध्ये एक पर्यटक काश्मीरमध्ये येतात आणि एक सीझन म्हणून, पीक सीझन म्हणून या दोन महिन्याकडे पाहिलं जातं. मात्र या हल्ल्यानंतर हे सगळं संपलं आणि त्यांच्यावर बेरोजगारीची वेळ इथे आलेली पाहायला मिळते. आपण ज्या श्रीनगरमध्ये सध्या फिरतोय, जे उशिराने जोडले गेलेले प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी हा काश्मीरतील राजधानी श्रीनगरमधील प्रमुख रस्ते आहेत आणि सुमसान हे रस्ते आपल्याला पाहायला मिळत आहेत, ज्या रस्त्यावर चौक्या चौक्यामध्ये आर्मीचे जवान तैनात करण्यात आलेले आहेत. जम्मू काश्मीर पोलीस झाडाझडती घेत आहेत. इव्हन आम्ही सुद्धा बाहेर वार्तांकन करायसाठी पडलो तर पोलीस आमच्याकडे येऊन आमची पूर्ण इन्क्वायरी करतात, पूर्ण चौकशी करतात, पूर्ण ओळखपत्र पाहतात आणि त्यानंतरच आम्हाला परवानगी दिली तर दिली तर दिली, नाही तर नाकारण्यात येते. त्यामुळेच आम्ही कारमध्ये बसून हे दृश्य तुम्हाला श्रीनगरमधील एकूणच जम्मू काश्मीरमध्ये सुरू काय आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कारण बाहेरची परिस्थिती आहे ती फार वेगळी आहे. कारण या ठिकाणी पोलीस असतील, आर्मीचे जवान असतील, हे तर चौकशी करतातच, मात्र काश्मीरात काश्मीर काश्मीरी जे काही नागरिक आहेत ते सुद्धा चौकशी करू लागलेत. जेव्हा आम्ही दुपारी लाल चौकात गेलो त्यावेळेस काही काश्मीरी युवक आमच्याकडे आले आणि तुम्ही काय करताय हे विचारलं, तेव्हा आम्ही त्यांना परिचय दिला. त्यांचं असं मत होतं की आम्ही हम हम तो इंडिया के साथ है, हम तो इंडियन है, हम तो आप, अपने लोग हैं, मगर यहाँ गलत दिखाया जा रहा है, हमारे भी आदमी उस हमले में मरे हैं, अशा त्यांच्या प्रतिक्रिया होत्या. आम्हालाही या गोष्टीचा काही आनंद झाला नाही, दुःखच झालेलं आहे, अशा एकूण त्यांच्या भावना होत्या. यामुळे या ठिकाणी खुलेपणाने वार्तांकन करणे देखील पत्रकारांना फार अवघड होऊन गेलेलं आहे. आपण मराठी चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल, पण हिंदी चॅनलचे जे काही जर्नलिस्ट काश्मीरमध्ये आलेले आहेत त्यांचे देखील आपण चॅनल पाहिले किंवा त्यांचं वार्तांकन पाहिलं तरी तुमच्या लक्षात येईल की इथे किती टेन्शनचं वातावरण आहे. भारत पाकिस्तान युद्ध होतं की काय अशा चर्चा सध्या भारतभरात सुरू आहे.
आणि पाकिस्तानचे जे बॉर्डरवर आहे, बॉर्डरवरच्या आता जी काही बातम्या समोर येत आहेत की काही जवानांनी पोस्ट सोडलेले आहेत, मागे सरकलेले आहेत आणि भारत अटॅक करतं की काय पाकिस्तानवर, अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. आपण जेव्हा बोलतोय तेव्हा काश्मीरमधील आणि एकूणच श्रीनगरमधील जे सामान्य नागरिक आहेत ते देखील आम्हाला याच उत्सुकतेने विचारतायत, खरंच काय होणार आहे? कारण आपल्या अनेकांच्या मनात प्रश्न आहे की काय होईल, पंतप्रधान नरेंद्र मोदी काय ॲक्शन घेतील, अशी चर्चा संबंध भारत आणि पाकिस्तान आणि एकूणच जगभर होत आहे. कारण दोन्ही देश अण्वस्त्र असलेले देश आहेत, एक आर्मीची आणि लष्कराची ताकद असलेले दोन्ही देश आपल्याला पाहायला मिळतात. दोघांकडे अण्वस्त्र आहे, मिसाईल आहे, त्यामुळे युद्ध जर झालं तर भयंकर युद्ध असेल. बघितलं आपण तर जम्मू काश्मीर पोलीस चौका चौकात आहेत, आर्मीचे कमांडो इथे सुरक्षेच्या दृष्टीने या ठिकाणी प्रत्येक गार्डन असेल, कुठलीही पब्लिक प्लेस असेल त्या ठिकाणी आर्मीचे जवान इथे पाहायला मिळत आहेत. आम्ही जेव्हा आलो तेव्हा आम्हाला वाटलं की सामान्य परिस्थिती असेल, सर्व काही सुरळीत आहे, मात्र जे स्थानिक आम्हाला सांगतायत ते वेगळंच आहे. ही सिच्युएशन काही साधारण नाही आहे, टेन्शनचं वातावरण आहे आणि सगळ्यांच्या नजरा भारत पाकिस्तान बॉर्डरकडे लागलेल्या आहेत की तिकडे काय होणार. अगदी काश्मीर पाकिस्तानच्या लागूनच असल्यामुळे या नागरिकांना याबद्दल उत्सुकता आणि धाकधूक, मनात अशांतता आहे त्यांच्या की काय होणार. आम्ही आमच्याकडून काही चुकलं नाही, मात्र हे काय आम्हाला बघायला मिळतंय, अशाच प्रकारच्या त्यांच्या प्रतिक्रिया आहेत. कारमधून हे जे दृश्य आपल्याला दाखवतोय हे श्रीनगरमधील आहेत आणि हे दाखवण्याचं कारण देखील तसंच आहे की बाहेर जाऊन आम्हाला बोलणं फार अवघड होऊन जात आहे, कारण बाहेर गेलो आणि बोलायला लागलो, कॅमेरा काढला आणि माईक काढला की लगेचच आर्मीचे जवान येतात, पोलीस येतात आणि स्थानिक सुद्धा येतात आणि चौकशी करून त्या ठिकाणी प्रश्न विचारले जातात. त्यामुळे हा मार्ग अवलंबलेला आहे. आणि श्रीनगरमध्ये सध्या काय परिस्थिती आहे हे सध्या आपण पाहतोय. रस्त्यावर पोलिसांच्या गाड्या असतील, आर्मीचे कमांडो असतील, हे आपल्याला पाहायला मिळतंय. श्रीनगर इतकं शांत आणि असं नव्हतं, पर्यटकांनी फुलून जाणारं आणि स्थानिक लोक पण मोठ्या प्रमाणामध्ये या रस्त्यावर आपल्याला पाहायला मिळत होते. याआधी जे काश्मीरमध्ये आले, श्रीनगरमध्ये ज्या लोकांनी श्रीनगर पाहिलं असेल त्यांना कल्पना येईल, पण असं स्थानिक आम्हाला सांगतात. त्यांचा जो अंदाज आहे, जे त्यांचं मत आहे आणि ते जे माहिती देतात त्यावरूनच आम्ही तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगतोय. अगदी आता समोर बघा, चौकात पोलीस आहेत. जसं की आता आपण महाराष्ट्रामध्ये सगळं पाहतो की चौकात पोलीस असतात, मात्र इथे पोलीसच नाहीत तर आर्मीचे जवान देखील आहेत. आणि प्रत्येक हॉटेलमध्ये जरी गेलं तरी अननोन काही अनोळखी माणसं दिसले की लगेचच हॉटेलमध्ये पण रेकी केल्यासारखं पोलीस हे आर्मीचे कमांडो येतात आणि विचारपूस करतात. तो सुरक्षेचा भाग आहे आणि त्यांचे ते कर्तव्य बजावतायत आणि चोख बंदोबस्त आपल्याला श्रीनगर शहरामध्ये पाहायला मिळतोय. हे आता जे पाहिलं तर एक गार्डन आहे. या गार्डनमध्ये नेहमी गर्दी असते असं आमचा ड्रायव्हर सांगतो, मात्र आता या ठिकाणी फारच मोजके लोक तिथं आपल्याला पाहायला मिळतात. हा जो भाग पाहतोय आपण तो श्रीनगरचा महत्वाचा भाग आहे आणि महत्वाचा रोड आहे. या पार्कचं नाव प्रताप पार्क असं आहे. आमचे ड्रायव्हर जे माहिती देतात ते सांगतात की इथे खूप गर्दी असायची, मात्र आता इथे गर्दी नाही होत. इथे फक्त धाकधूक आहे सगळ्यांच्या मनात की काय होणार. दिल्लीकडे दिल्लीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी काय कारवाई करणार, भारतीय लष्कर काय कारवाई करणार आणि भारत पाकिस्तान लढाई जर झाली आणि काश्मीरच्या बाजूने जर युद्धाची सुरुवात झाली तर त्यांच्या झळा या अर्थातच काश्मीरी लोकांना बसणार आहे. यामुळे त्यांच्या मनात धाकधूक आहे. काश्मीरमधील इतर ज्या काही घडामोडी आहेत, ज्या अपडेट आहेत, इतर शहरामध्ये काय चाललंय, इतर इतर जे काही पर्यटन स्थळं जे सुरू आहेत, जे बंद आहेत, पहलगाममध्ये काय सुरू आहे, हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न LetsUpp मराठीच्या माध्यमातून मी करणार आहे. आता जर तुम्हाला पाहिलं तर मी कारमध्ये बसून हे सगळं वार्तांकन करायचा प्रयत्न करतोय. हे कारमध्ये बसून मी तुम्हाला हे सगळी गोष्ट सांगतोय. ही आहे मुख्य बाजारपेठ. आता मी पुन्हा एकदा कॅमेरा पुढे घेतलाय तर ही बाजारपेठ आहे, मात्र या ठिकाणी ग्राहक कमी आणि जे दुकानदार आहेत ते जास्त दिसत आहेत. हाच तो लाल चौक, ऐतिहासिक क्लॉक टॉवर. या ठिकाणी नेहमी गजबजलेली गर्दी पाहायला मिळते, मात्र या ठिकाणी आता कमांडो आहेत, आर्मीचे जवान उभे आहेत, पोलीस आहेत आणि प्रत्येकाची बारकाईने कसून तपासणी करूनच त्यांना पुढे सोडलं जात आहे. या ठिकाणी जेव्हा आम्ही आलो त्यावेळेस वार्तांकन करण्यासाठी या टॉवर जवळ गेलो आणि तिथून सुरुवात करावी असं त्यांना म्हटलं तर त्यांनी आम्हाला परमिशन दिली नाही आणि दूर जाऊन त्यामुळेच आम्ही जे पहिला आपण लाईव्ह पाहिलं असेल तर ते आम्ही केलेलं आहे. हाच तो लाल चौक ज्या ठिकाणी देशाचे पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांनी ब्रिटिश गेल्यानंतर इथेच तिरंगा फडकवला होता. त्यामुळे या चौकात, या क्लॉक टॉवरच्या वर आपल्याला जो तिरंगा दिसतोय ना, तो तिरंगा अजूनही इथे फडकतोय आणि असाच फडकत राहील असं काश्मीरी लोक सांगतात आणि सगळ्या भारतीयांना आपल्याला विश्वास आहे. असं हे ऐतिहासिक ठिकाण आपल्याला पाहायला मिळतंय. हे आहे लाल चौक आणि या ठिकाणी आपल्याला काही प्रमाणामध्ये केरळ असेल, तमिळनाडू असेल या ठिकाणाहून काही पर्यटक आलेले आहेत. पुढे जर पाहिलं तर बघू शकतो इंडियन आर्मीचे जवान हातात बंदुका घेऊन इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर पुढील काही अपडेट असतील, पुढील ज्या अपडेट असतील त्या आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतच राहू. काश्मीरमध्ये काय चाललं, काय परिस्थिती आहे, सगळ्याचा आढावा तुम्हाला देत राहू. तुर्तास या लाईव्हमध्ये थांबतोय. विष्णू सानप, LetsUpp Marathi, Srinagar. नमस्कार, मी विष्णू आणि आपण पाहतायत LetsUpp Marathi. सध्या मी काश्मीरची राजधानी श्रीनगरमध्ये आहे आणि हे जे पुढचं दृश्य पाहताय, पुढचा रोड पाहताय, हा रोड काश्मीरमधील आहे आणि या रस्त्यावर मोठी वर्दळ असते. मात्र सध्याची जी परिस्थिती आपण पाहिली तर श्रीनगरचा हा रोज वर्दळीचा असणारा रस्ता आपल्याला फार सुना सुना, क्वचितच एखादं वाहन आपल्याला येता जाता करताना दिसतंय. सायंकाळची वेळ असल्यामुळे सध्या आपल्याला या रस्त्यावरून काही वाहनं पाहायला मिळतात. मात्र जेव्हा आम्ही दुपारी या ठिकाणी आलो त्यावेळी या रस्त्यावर कुठलेही वाहनं दिसत नव्हते. बऱ्यापैकी दुकानं सुरू दिसत आहेत, मात्र बरेच दुकानं जे आहेत ते दुकानं बंद पाहायला मिळत आहेत. श्रीनगरच्या चौका चौकामध्ये आर्मीचे कमांडो, आर्मीचे जवान, जम्मू काश्मीर पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत. काल जर आपण पाहिलं तर दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिन्ही दलाचे प्रमुख सी डी एस आणि सुरक्षा सल्लागार अजित डोभाल आणि त्यांच्या कॅबिनेटमध्ये जे काही मंत्री होते त्यांच्यासोबत एक महत्त्वाची बैठक केली आणि असं बोललं गेलं की आर्मीला पूर्ण सूट देण्यात आलेली आहे. आपण पाहताय जम्मू काश्मीर पोलीस आलेल्या प्रत्येक वाहनाला थांबवून त्याची चौकशी करतात आणि चौकशी केल्यानंतरच वाहनाला पुढं जाऊ दिलं जात आहेत. प्रत्येक ठिकाणी बॅरिकेड लावलेले आहेत.
आणि सगळ्या गाड्याची तपासणी करून गाड्या पुढे जात आहेत. काल जी मीटिंग झाली दिल्लीमध्ये त्यामध्ये आर्मीला पूर्ण सूट दिली आणि युद्ध होतं की काय अशी परिस्थिती सध्या भारतभर आणि जगभरामध्ये चर्चिली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदी काल असं म्हणालेत की आर्मीच्या स्टाईलने कुठे, कधी आणि कशा पद्धतीने दहशतवाद्यांना उत्तर द्यायचं ते आर्मीवर त्यांनी आता सोपवलेलं आहे. अशा सिरियस चॅनल असतील, न्यूज चॅनल असतील, वृत्तपत्र असतील, ज्या वृत्तपत्रांनी गांभीर्याने आपण घ्यायला पाहिजेत असे, या सगळ्यांमध्ये ही बातमी छापून आलेली आहे. आणि त्यानंतर जम्मू काश्मीरची राजधानी, माफ करा आता काश्मीरची राजधानी असलेली श्रीनगरमध्ये आपण हे दृश्य पाहतोय तर आर्मीचे हे ट्रक आपल्याला पाहायला भेटतील. याआधीही इथे जवानांची कुमक नव्हती असं काही नाही, मात्र आता जे काही बावीस तारखेला दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये हमला केला त्यानंतर ही परिस्थिती फार बदलली आणि झपाट्याने बदलते बदलते असे स्थानिक इथले सांगतात. आता जे माझ्या चालक आहेत गाडीचे ते सुद्धा काही गोष्टीची आम्हाला माहिती देतात, सांगतात की असं श्रीनगर कधी नव्हतं, मात्र आता बावीस तारखेला जो हल्ला झाला त्याच्यानंतर हे सगळं बदलून गेलेलं आहे आणि सगळीकडे तणावाचं वातावरण आहे. आम्हाला.